बघा काय मस्त भाजी दिसते आणि रंग पण सुरेख आलाय ना. भाजी बघूनच नक्की खायची इच्छा होते. तर आज आपण केली आहे हिवाळा स्पेशल ढाबा स्टाईल लसुणी मेथी. चला तर आपण याची रेसिपी बघूया. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मग करणार आहोत हिवाळा स्पेशल ढाबा स्टाईल लसुणी मेथीची रेसिपी. मला खात्री आहे की आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण ही रेसिपी खूप छान आहे. अगदी स्टेप बाय स्टेप दाखवलेली आहे. बऱ्याच जणांना याची रेसिपी कदाचित माहिती असेल किंवा माहिती नसेल पण पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला लसुणी म मेथी करण्यासाठी मी इथे मेथी घेतलेली आहे आणि मेथी स्वच्छ करून आणि धुवून घेतलेली आहे. मेथीचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. मी साधारणपणे दोन वाटीसारखी मेथी घेतलेली आहे. आता या मेथीला आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. इथे आता मेथी बारीक चिरून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला एक कढई घ्यायची आहे आणि कढई गरम करून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. मी साधारणपणे अर्धी पळी तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झालं की याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण टाकायचा आहे. अर्थातच ही लसुणी मेथी असल्यामुळे लसूण या भाजीमध्ये जास्त वापरायचा आहे. लसूण इथे आपल्याला सोनेरी रंगाचा होऊ द्यायचा आहे. लसूण सोनेरी झाल्यानंतर त्यामध्ये चिरून घेतलेली मेथी टाकायची आहे आणि अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायची आहे. आता याच्यावरती झाकण झाकून एक ते दोन मिनिट आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. एक ते दोन मिनिटांनंतर बघूया. इथे बघा भाजी पण छान अशी झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकताय की मी इथे भाजी एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. नंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक ते दीड चमचा भाजून घेतलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. नंतर एक चमचा भाजलेले तीळ घ्यायचे आहे आणि एक चमचा डाळ्या किंवा भाजून घेतलेले चणा डाळ घ्यायची आहे. समजा चणा डाळ किंवा डाळ्या नसेल तर तुम्ही एक चमचा बेसन पीठ पण वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याचा आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. इथे आता आपली याची प्युरी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता की छान असा पांढरा रंग आलेला आहे. आता आपल्याला भाजी करायची आहे, त्यासाठी कढई गरम करून घेतलेली आहे. नंतर त्यामध्ये आपल्या आवडीनुसार आपल्याला तेल टाकायचं आहे.
या भाजीला जरा तेलाचं प्रमाण थोडं जास्त लागतं म्हणून मी इथे दोन पळी घेतलेलं आहे. तुम्हाला जर कमी तेल आवडत असेल तर तुम्ही कमी तेल पण वापरू शकता. तेल छान गरम झालेलं आहे. मग त्यामध्ये एक चमचा जिरे टाकायचं आहे आणि जिरं छान तडतडलं की त्यामध्ये सुक्या दोन लाल मिरच्या टाकायच्या आहेत. नंतर त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला लसूण पुन्हा यामध्ये टाकायचा आहे आणि लसूण पण छान सोनेरी रंगाचा होऊ द्यायचा आहे. मग त्यामध्ये टाकायचा आहे एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कांदा पण छान मध्यम गॅसवरती आपल्याला सोनेरी रंगाचा होऊ द्यायचा आहे. कांदा छान झाला की यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आहे आणि टोमॅटो पण छान कांद्यासोबत परतून घ्यायचा आहे, छान मऊ होऊ द्यायचा आहे. नंतर त्यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहेत. तर एक चमचा धनेजिरे पावडर, थोडीशी हळद, आपल्या आवडीनुसार साधं लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. हे सगळे सुके मसाले छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. आणि नंतर त्यामध्ये जे आपण पांढऱ्या रंगाची प्युरी बनवून घेतलेली होती ती पूर्ण टाकायची आहे आणि ही पांढरी प्युरी पण आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे आणि तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. आणि मग आता यामध्ये टाकायचा आहे एक चमचा गरम मसाला. या स्टेजवरतीच आपल्याला इथे गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाल्याने क लसुणी मेथीला चव खूप छान येते. नंतर हे परतून झालं की यामध्ये जी आपण वाफवून घेतलेली मेथी होती ती आता यामध्ये टाकायची आहे आणि सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जे आपण वाटण बनवलं होतं पांढरी प्युरी त्याचं थोडंसं पाणी टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण झाकून एक ते दोन मिनिट मंद गॅसवरती होऊ द्यायचं आहे. इथे आता एक ते दोन मिनिट झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता की भाजी मस्त झालेली आहे. आता आपल्याला याला थोडंसं असं पातळ करायचं आहे, तर आपल्याला जेवढी थिकनेस पाहिजे आहे भाजीची तेवढं यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. ही लसुणी मेथी खूप पातळ किंवा खूप अशी दाटसर नसते, त्याच्यामुळे साधारणपणे एखादी वाटीसारखं यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि पाणी टाकून झाल्यानंतर परत एकदा छान मिक्स करून घ्यायची आहे आणि झाकण झाकून मंद गॅसवरती तीन ते चार मिनिटांसाठी परत एक वाफ काढून घ्यायची आहे. आता तीन ते चार मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की काय सुरेख रंग आलेला आहे आणि कन्सिस्टन्सी पण एकदम मस्त दिसते आहे. अगदी लाल चुटूक रंगाची भाजी दिसते आहे. आणि याच्यावरती आता आपल्याला टाकायचं आहे हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता इथे आपल्याला गॅस बंद करून सर्व करायची आहे. अशा प्रकारे आज आपण हिवाळा स्पेशल ढाबा स्टाईल लसुणी मेथीची रेसिपी केलेली आहे. मला खात्री आहे की आजची ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधी केली नसेल तर नक्की ट्राय करा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.